श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण महिन्याचा पगार झाल्यानंतर काय करायचं ते पाहिलं. या व्हिडिओमध्ये ज्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, नंतर शॉप आहे, दुकान आहे किंवा स्वतःची गाडी आहे, त्यांच्याकडे रोज पैसे येतात, त्यांनी काय केलं पाहिजे हे थोडक्यात सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं आपला व्यवसाय वाढावा, दिवसेंदिवस त्यात प्रगती व्हावी म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. काही व्यवसाय असेही आहेत की त्यांचा रोजचा धंदा कमी होतो, पण तरीसुद्धा त्यांना पैशाची कधी चणचण भासत नाही. आणि असेही असतात की रोज भरपूर कमवतात, पैसा भरपूर येतो, पण कोठे जातो हे त्यांचं त्यांना समजत नाही. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी हे छोटे छोटे उपाय जरी केले ना तरी तुमच्या व्यवसायात दिवसेंदिवस भरपूर प्रगती होणार आहे. पैसा टिकून राहावा म्हणून आपण भरपूर प्रयत्न करत असतो. हल्ली बाजारात वेगवेगळी म्हणजे श्रीयंत्र किंवा दुकान व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून भरपूर असं यंत्र बरंच काही काही मिळत असतं. आपण ते खूप ह्यानं घेऊन येतो, का तर आपल्याला एक काळजी असते की आपल्या व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून. आणि आपण सुरुवातीला नवीन नवीन त्या सगळ्यांची व्यवस्थित पूजा करतो, जसं सांगितलं तसे सगळे नियम पाळतो. 1-2 महिने आपल्याला सगळं चांगलं वाटतं, मग हळूहळू आपण त्याकडे दुर्लक्ष करत जातो आणि ते कुठेतरी पडून राहतं. बघा, असं कधीच करू नका. तुम्हाला जर खरंच एखाद्या गोष्टीची मनापासून पूजा सेवा होणार असेल तरच ती कोणतीही वस्तू घरी घेऊन यायचं. उगाच सगळे सांगतायत त्याला फरक पडला म्हणून मीही घरी आणतो, अजिबात असं करायचं नाही. कारण कोणताच व्यवसायदार दुकानदार आपण काय केलं, आपल्याला कशामुळे आपल्या व्यवसायात प्रगती झाली हे कधीच कोणाला सांगत बसत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देते. समजा आपलं किराणा मालाचं दुकान आहे, तर आपल्याला सवय काय असते, रोज जे काही पैसे येतील, पुढचे ग्राहक जे काही पैसे देतील ते आपल्या म्हणजे दुकानचा एक आपण ड्रॉवर किंवा हे केलेलं असतं, डबा केलेला असतो, त्यामध्ये ठेवायचे. आणि कोणाला म्हणजे सुट्टे पैसे द्यायचे असले तर आपण त्यातलेच पैसे काढून देतो. थोडक्यात काय तर आपल्याकडे जे पैसे येतात त्यांना आपण थोडा वेळही आपल्याजवळ थांबून देत नाही, लगेच ते दुसऱ्याला रिटर्न करत असतो. मग कसा बरं आपल्याकडे पैसा राहील? आपण त्याला जर आपल्याकडे ठेवलाच नाही तर तो राहणारच नाही ना. यासाठी तुम्ही काय करायचं थोडक्यात तुम्हाला सांगते. तुम्ही दुकानचे पैसे ज्या ठिकाणी ठेवताना ती जागा नेहमी रोजच्या रोज स्वच्छ ठेवायची, पैसे ठेवायला नीट जागा करायची आणि त्या ठिकाणी तुम्ही आपल्या जवळचे पैसे ठेवायचे. म्हणजे बघा, जर दिवसाला तुमचा 2000चा धंदा होतोय तर तुम्ही तुमच्या स्वतःजवळच्या 1000 रुपये सुट्टे त्यामध्ये आधी ठेवायचे. म्हणजे कोणी कस्टमर आला आणि त्याला जर आपल्याला पैसे रिटर्न द्यावे लागले तर त्या सुट्टे पैशातील आपण त्यांना पैसे देऊ शकतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही सुट्टे पैसे देण्यासाठी. आणि दिवसभरात तुमच्याकडे जे पैसे येतील ना ते काय करायचं, त्यासाठी दुसरी जागा करायची किंवा एक डबा ठेवायचा. जे काही पैसे येतील ना ते त्या डब्यामध्ये ठेवत जायचं. जरी 1 रुपया आला ना तरीसुद्धा तो त्याच डब्यात ठेवायचा. आणि कधी कधी असं होतं सुट्टे पैसे द्यावे लागतात, तर अजिबात असं करायचं नाही. जे आपण आधीचे पैसे काढून ठेवलेत ना त्यातलेच द्यायचे. त्यामुळं काय होतं, पैशाला पैसा येत राहतो. यामुळे आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी पण येत असते. तुम्ही हा उपाय म्हणजे एक अनुभव तरी घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी हळूहळू लक्षात येतील. रात्रीच्या वेळी ज्यावेळी आपण ह्या सगळ्यांचा हिशोब करतो ना त्यावेळेला आपल्याला जास्त गोंधळ होत नाही, कारण आपल्याकडे आलेले पैसे हे तसेच आपल्याकडे राहिलेले असतात. आता बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पेमेंट होतं आणि प्रत्येकाची हल्लीच्या जगात म्हणजे 2 अकाउंट्स असतातच. काय करायचं, एका अकाउंटमध्ये जमा झालेले पैसे लगेच दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे, म्हणजे तुम्हाला त्या अकाउंटमधले पैसे लगेच वापरता येणार नाहीत. ठीक आहे ना, सुरुवातीला या सगळ्या गोष्टींचा थोडा गोंधळ होईल, पण एकदा तुम्हाला सवय लागली ना की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सोप्या होऊन जातील आणि अनुभव पण चांगले येतील तुम्हाला. तर आपण आपला स्वतःचा विचार करायचा. ठीक आहे, आपल्याकडे म्हणजे ज्यावेळेला आपण महिन्यातून एकदा पगार येतो त्यावेळेला आपल्याला किती आनंद होतो, आपण त्यातील काही थोडेफार पैसे देवासमोर ठेवतो. अगदी तसंच समजायचं की आपण असं नाही समजायचं की हे रोजचे पैसे आपल्याला येतात. आपण असं समजायचं की आपण घ्यायचं आहे ना एकदाच पगार घ्यायचा, रोज रोज घ्यायचे नाहीत. रोज रोज रात्री घरी आल्यानंतर ते पैसे ना देवाजवळ ठेवायचे, त्यांना हळदी कुंकू वाहून मनोभावे पूजा करायची, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. जर आपण आपल्या घरात आलेल्या लक्ष्मीची मनोभावे पूजा केली ना तर ती प्रसन्न होऊन नेहमी आपल्या घरात वास करत राहते. हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि मला याचे खूप चांगले अनुभव आले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. नंतर दुसऱ्या दिवशी ही रक्कम तुम्ही दुकानात किंवा तुमच्या व्यापाऱ्यांना देऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं, रोज जे काही पैसे येतात ना ते अजिबात खर्च होऊन द्यायचे नाहीत, मग काही होऊ द्या. आणि रोजच्या पैशातील तुमच्या इच्छेने तुम्हाला वाटेल तेवढे, मग ते 10 रुपये, 20 रुपये, 50 असू द्या, हे पैसे ना रोज बाजूला काढायचे. कारण त्या परमेश्वराने आपल्यासाठी एवढं काही दिलं आहे ना, मग त्यातील थोडेसे पैसे ते देवासाठी म्हणून काढून ठेवायचे. वर्षभरात तुम्ही कोणत्याही मंदिरात ज्यावेळी दर्शनाला जाताना त्यावेळी या पैशातील काही पैसे घेऊन जायचे. तिथे अन्नदान किंवा दानपेटी असते तिथे ते द्यायचे. यामुळे काय होतं, तुम्ही जेवढं दान करताना तेवढं त्याच्यात दुप्पट पैसे तुमच्याकडे येत राहतात. किंवा तुम्हाला असं वाटतंय की एखाद्या गरजू व्यक्तीला खरंच गरज आहे पैशाची, तर त्यांना द्या.
काय होतं बघा, देव आपल्याकडं देतोय ना, तर आपणही आपल्यातले थोडं दुसऱ्यांना दिल्यामुळं आपल्याकडे त्याच्या दुप्पट पैसा येत राहतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या व्यवसायात येणाऱ्या पैशांची मनोभावे पूजा करू शकता. मग तो तुमचा व्यवसाय छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या किंवा घरगुतीही व्यवसाय असू द्या, फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपल्या घरात जी काही लक्ष्मी आली आहे ना, तिला एक रात्र तरी आपल्या देवघरात ठेवलं पाहिजे. यामुळे काय होतं, पैशांची ज्यावेळी मनोभावे पैशांची मनापासून पूजा होते. तुम्हाला हा उपाय खूप कंटाळवाणा वाटत असेल, पण तुम्ही सुरुवात तरी करा, आपोआप चांगले अनुभव येतील. ज्या वेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीचा कंटाळा येतो ना, त्यावेळेस समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, म्हणून तर आपल्याला कंटाळा येतोय ना. नेहमी विचार करा, वाईट गोष्टी लगेच आपल्याकडे येतात, पण चांगल्या गोष्टी यायला नेहमी वेळ लागतो. जर तुम्हाला व्यापारातील पैसा आपल्या जवळ टिकून ठेवायचा असेल ना, तर हा उपाय नक्की करा, कारण आपण जेवढा लक्ष्मीचा आदर करत असतो ना, तेवढी ती आपल्याजवळ थांबत असते. तुम्ही जे काही व्यवसाय करताय, उद्योगधंदे करताय, स्वतःचं काहीतरी करताय ना, त्यामध्ये नेहमी भरभराट आणि प्रगती होऊ द्या. तुमचे पैसे तुमच्याजवळ राहू द्या आणि त्यात भरपूर वाढ होऊ द्या, ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.